हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया मोड आलेल्या मिक्स कडधान्याची उसळ. हे पहा, मिक्स कडधान्य मी 8 तास भिजत ठेवलं होतं आणि ते 8 तास मोड आल्यासाठी ठेवले होते. हे पहा, मोड पहा मस्त आले आहेत. एक वाटी घेतली आहे मोठी आणि अर्धी वाटी खोबरं, एक मिरची, आलं, एक चमचा पाकळ्या, लसूण पाकळ्या आणि 2 कांदे बारीक, मालवणी मसाला 1 चमचा, 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ, कोथिंबीर मूठभर, एक कांदा बारीक चिरून, मोहरी अर्धा चमचा आणि कढीपत्त्याची पानं. हे पहा, कुकर ठेवलं आहे. कुकरमध्ये पाणी घालून घेते. अर्धा टोप घेतलं आहे घालून आणि हे कडधान्य स्वच्छ धुवून घेतले आहे 3 पाण्याने. त्याला आता झाकण मारून 4 शिट्ट्या देऊया. हे पहा, तेल घालून घेते. आपण खोबऱ्याचं मालवणी वाटप करून घेऊया. कांदा, लसूण, मिरची आणि आलं छानपैकी भाजून घेऊया. छानपैकी भाजून घ्यायचं. हे पहा, कांदा झाला आहे, चेंज झाला आहे कांद्याचा कलर. खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा भाजून घेऊया. छानपैकी असं खोबरं भाजून घ्यायचं, कलर चेंज होईपर्यंत. हा पहा, कलर चेंज झाला आहे. आता ते थंड करून घ्यायचं. हे पहा, खोबरं थंड झालं आहे. आता आपण ते वाटून घेऊया. हे पहा, थोडंसं पाणी घालायचं, थोडंसं, आणि एकदम वाटून घ्यायचं, एकदम बारीक करायचं. हे पहा, छानपैकी बारीक करून झालं आहे. आपला कुकर थंड झाला आहे. हे पहा, हे पहा, आपली मिक्स कडधान्य शिजली आहे, मस्त शिजली आहे. मगाशी खोबरं भाजलं होतं ना, ती कढई घेतली आहे. त्या कढईमध्ये थोडंसं मी तेल घालून घेतलं आहे आणि ही मोहरी छानपैकी भाजू देते मोहरी आणि कढीपत्त्याची पाने, कढीपत्ता ते पण छानपैकी भाजायला पाहिजे. कांदा गॅस फासच करायचा, स्लो नाही करायचा. आणि छानपैकी कांदा भाजून घ्यायचा. झाकण मारून 2 मिनटं ठेवायचं. 2 मिनटं झाली, पुन्हा परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये ते वाटण केलं आहे ना ते घालायचं. हे पहा, आरामात घालून घ्यायचं. हे पण छानपैकी परतून घ्यायचं. हे पहा, मालवणी मसाला, हळद, मीठ ते पण घालून घ्यायचं. आणि छानपैकी परतून घ्यायचं. 2 मिनटं झाकण मारून ठेवायचं. हे पहा, तेल सुटलं आहे छानपैकी वाटणला, असं तेल सुटायला पाहिजे. हे पहा, आणि ते शिजलेली कडधान्य आहे ना ते घालून घ्यायचं, मिक्स कडधान्य, आणि ते छानपैकी परतून घ्यायचं. तुमच्याकडे समजा आलं, लसूण, कोथिंबीरीची वाटण आहे तर खोबऱ्यामध्ये घालू नका मिरची, आलं आणि लसूण. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घातलं. हे पहा, छानपैकी उसळ झाली आहे, मस्त झाली आहे, टिमटिंग दिसत आहे, खूप छान झाली आहे. आता कोथिंबीर घालून घेऊया. आणि ही मिक्स कडधान्याची उसळ खूप छान होते. ही पहा, खूप छान झाली आहे. मिक्स कडधान्य खायलाच पाहिजे. आता हिवाळा चालू झाला आहे. ही पहा, उसळ मस्त खूप छान झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. तोपर्यंत धन्यवाद.